नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. Raj Thackeray यांनी महायुतीच्या सभेत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासह अजून सहा मागण्या केल्या आहेत. सत्ता आल्यास देशामध्ये सरसकट जीएसटी लागू करणार, मल्लिकार्जुन खरगे यांचं वक्तव्य. पाचव्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. मुंबईत आज उद्धव ठाकरेंच्या चार सांगता सभा. योगी आदित्यनाथ यांच्या आज maharashtra त दोन सभा. महात्मा गांधींनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेस वेळीच बंद केली असती तर देश पाच दशकं पुढे गेला असता, पंतप्रधान मोदींची काँग्रेसवर टीका. जगातील कोणतीही ताकद कलम तीनशे सत्तर पुन्हा आणू शकत नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. मुस्लिम कुटुंबियांकडून जेवण येत होतं, त्याचं मेन्यू पण सांगा काय आहे, उद्धव ठाकरे यांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सवाल. नरेंद्र मोदी आहेत या देशातील बोंबावणारं तुफान आणि राहुल गांधी तुम्ही राजकारणात करत आहात घाण, महायुतीच्या सभेत रामदास आठवले यांचा चारोळीतून राहुल गांधींना टोला. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.